Rashtrawadi Congress party Ajit Pawar गटाचे संघटक महासचिव म्हणून जबाबदारी स्वीकारताच विधान परिषद सदस्य संजय खोडके यांनी पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासह कार्यकर्त्यांशी संवाद करण्याला घेऊन विदर्भाचा दौरा सुरू केलाय. आमदार खोडके शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर रोजी चंद्रपूर जिल्हा दौऱ्यावर होते. या दौऱ्याच्या व्यस्त कार्यक्रमात त्यांनी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला भेट दिली आहे. यावेळी बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे यांनी आमदार संजय खोडके यांचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज रचित ग्रामगीता ग्रंथ देऊन स्वागत केलंय. यावेळी आमदार खोडके यांचा बँकेच्या वतीने सत्कार देखील करण्यात आला असता आमदार संजय खोडके यांनी बँकेच्या उत्तरोत्तर प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या, तसेच बँकेच्या प्रगतीसाठी सर्व प्रकारची मदत करण्याचं आश्वासन दिलंय. याप्रसंगी बँकेचे संचालक ललित मोटघरे, नंदा अल्लुरवार यांच्यासह बँकेचे सर्व अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांच्यातर्फे भाजपचे महानगर अध्यक्ष सुभाष कासमगोडुवार यांनी आमदार संजय खोडके यांना माता महाकालीची मूर्ती भेट देऊन सन्मानित केलंय. या दौऱ्यात आमदार खोडके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची भेट घेतली, तसेच विविध विषयांवर त्यांच्याशी चर्चा केली आहे. Bureau report, RCN news.